शहरामध्ये त्या व्यापारी संकुल आपण देण्यासाठी पूर्ण तयार झालेला आहे. आपण जर बघितलं तर शहरामध्ये महामानव महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी साहेबांच्या आशीर्वादाने मार्गी लागलेला आहे. ते सुद्धा पुतळ्याचं त्या ठिकाणी काम लवकरात लवकर होणार आहे. आपण जर बघितलं खंडोबा मंदिर ट्रस्ट अर्धापूर गावकरी मंडळी यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. आदरणीय साहेब, आपण हे जे ग्रामदैवत आहे हे शहराचंच नाही तर तालुक्याचं खूप मोठं असं हे ग्रामदैवत आणि या ग्रामदैवताला आपण आशीर्वाद रूपी सभामंडप दिला, त्याबद्दल आम्ही अर्धापूर नगरीचे सर्व भावी भक्त आपले खूप खूप ऋणी आहोत. आणि आपल्या
प्रदेशचे कार्यकारिणी सदस्य धर्मराज देशमुख, येळकोट येळकोट. मित्रांनो, याचा आशीर्वाद घेऊनच या महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करत आहोत हे मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि या सोन्याच्या जेजुरीला नांदेडमध्ये सुद्धा, अर्धापूरमध्ये सुद्धा आमच्या खंडोबा रायाचं या ठिकाणचं असलेलं वास्तव्य, आमचं कुलदैवत म्हणून आम्ही ज्या खंडोबा खंडोबा समोर नतमस्तक होतो, ज्या खंडोबाची पूजा करतो, जेजुरीला आम्ही न चुकता जातो, तर त्याच परिस्थितीमध्ये आहे. आमच्या पारडी मक्त्याच्या लोकांनी मदनेनी मला सांगितलं होतं, आमचं अर्धापूरला पारडीला सुद्धा आमची कुठं मदने आहे ते, तिथेही मंदिर आपण जागा उपलब्ध करून दिलेली आहे. या दोन्ही ठिकाणच्या सभा मंडपाला भरघोस निधी राज्य शासनाच्या आपल्या युती सरकारने उपलब्ध करून दिलाय आणि त्यातून पंचावन्न लक्ष रुपयाचा सभा मंडप त्या ठिकाणी मित्र हो प्रायोजित आहे, नियोजित आहे. त्याचं रितसर भूमिपूजन आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि खंडोबा रायाच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज संपन्न होत आहे. याचा आनंद आम्हा सर्वांना आहे. संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये गणपती बाप्पाचं आगमन आणि गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी आपलं होणारं भूमिपूजन हा एक दूरदर्शनचा योग आहे. आणि म्हणून गणपती बाप्पा सुख करता, दुःख हरता, विघ्न हरता म्हणून आपण गणपती बाप्पाला पूजा अर्चा करतो. आपल्या आयुष्यामध्ये नेहमी चांगलं घडावं. या खंडोबा रायाने आमचा अर्धापूर सांभाळलं, आमचा तालुका सांभाळला, आमचा जिल्हा सांभाळला आणि आमच्यावर कधी विघ्न येऊ दिलेलं नाही हे अर्धापूरवासियांना नक्की माहिती आहे.
गावाचं कुलदैवत आहे, या गावाला सांभाळणारं दैवत आहे. आणि म्हणून एक श्रद्धेचं स्थान म्हणून आज अर्धापूर वासियांसाठी हा सगळा जो समारंभ आहे तो आनंदाचा क्षण आहे आमचा, की आमच्या देवाला त्या ठिकाणी प्राचीन जागेमध्ये असंच ठेवून आसपास भागामध्ये सभामंडप चांगलं होईल आणि हे देवस्थान निश्चितच नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये फार मोठं तीर्थक्षेत्र होईल आगामी काळामध्ये. या बाबतीमध्ये वेगळं काही सांगायची गरज नाही आहे. मित्रांनो, वारसा विकासाचा आम्ही घेऊन चाललेलो आहोत. शंकरराव चव्हाण साहेबांनी मराठवाड्यासाठी कमी केलं कधी केलं नाही, महाराष्ट्रासाठी काही करू दिलं नाही. आणि आपल्या मुख्यमंत्री झाल्यावर नांदेडला प्रथम आले होते आणि आम्ही मंडळींनी त्यांचा सत्कार ठेवला होता नांदेडमध्ये. शंकरराव चव्हाण साहेब देशाचे गृहमंत्री होते आणि सुधाकर भाऊ राज्याचे मुख्यमंत्री होते. ते नांदेडला आले असताना भाऊंचा सत्कार केला आम्ही. मी त्यांच्या बाजूला बसलो होतो. मला म्हणले काय सांगायचं सांग, काय लागलं असेल तर सांग, नांदेडचं करून टाक. मी एका कागदाच्या चिठ्ठीवर त्यांना लिहून दिलं की साहेब म्हटलं बाकी तालुके होऊन गेले पण माझा अर्धापूर तालुका अजून झालेला नाही. चिठ्ठीवर माझ्या लिहिलेलं भाषणाला उठले आणि पहिलं अर्धापूर तालुक्याची घोषणा कोणी केलं असेल तर सुधाकर भाऊंनी त्यावेळेस केली होती, मला विसरता येणार नाही. उल्लेख यासाठी करतो, भक्तिभावाने काम करणारी सगळी मंडळी आहे आणि आज अर्धापूर शहराचा जो कायापालट होतोय मला वेगळ्या सांगायची गरज नाही. अर्धापूर शहर दहा वर्षापूर्वी काय होतं आणि आज काय आहे ते आज जर तुम्ही पाहिलं मला काय वेगळं सांगायची गरज नाही आहे. पिण्याची पाण्याची सोय झाली, नळ योजना झाली, भूमिगत गटार योजना मार्गी लागली, तळ्याचं जवळपास बावीस तेवीस कोटी रुपयाचं काम मार्गी लागलं. शहरामध्ये रस्ते चांगले आता जे काय पण खड्डा खोदले होते ते आता कामं पूर्ण झाल्यामुळे अंडरग्राऊंड ड्रेनेज झालं, पाण्याची व्यवस्था झाली, आता रस्त्याची कामं सुद्धा सुरू करू त्याच्यावर. आणि अर्धापूर शहरामध्ये जे काही सौंदर्य आपल्याला आगामी पाय, पाय काळात पाहायला मिळेल मित्र हो, लोकांनी नांदेडच्या लोकांनी अर्धापूरला यावं, अर्धापूरचे लोक नांदेडला जातात, पण आगामी काळे काळामध्ये तुमचं तळ बघायला नांदेडचा माणूस सुद्धा इथे आल्याशिवाय राहणार नाही. एवढं चांगलं काम आज अर्धापूर शहरामध्ये होणार आहे. मागण्या आहेत, भरपूर कामं करायची आहेत, सगळे कामं झाली असा दावा मी कधी करणार नाही, परंतु आगामी काळामध्ये या जिल्ह्याला प्रचंड झेप घ्यायची आहे. या जिल्ह्याला विकासाच्या मार्गावर आपण नेलंय, विकासाचा नॅशनल हायवेवर आपण आहोत.
ना राष्ट्रीय महामार्ग ज्याला म्हणू, राष्ट्रीय महामार्गावर मोदी साहेबांच्या हाकेला हाक देऊन आपण चाललेलो आहोत आणि अर्धापूरमध्ये सुद्धा त्याचा फायदा आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, हे जाहीरपणे आपण आम्ही सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे समस्त माझा धनगर बांधवच नव्हे तर अर्धापूर परिसरामधील मधील या तालुक्यामधील आपण केल्याशिवाय राहणार नाही. काल पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, नुकसान झालं. गेल्या आठवड्याभरात पाऊसच पाऊस झाला, शेती गेली, रस्ते गेले, पिकाची प्रचंड हानी झाली, गाव न गाव पिंजून काढलं. मग शेतकरी बांधवांच्या व्यथा समजून घेतल्या आणि त्यानंतर त्या अहवालाच्या अनुषंगाने पुढची कारवाई मित्र हो निश्चित केली जाईल. पण तुम्हाला चिंता करायची गरज नाही, अर्धापूरला वाऱ्यावर कोणी सोडणार नाही. अशोक चव्हाण असेपर्यंत मी तो चिंता करायची गरज नाही तुम्हाला. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. तुमची साथ, तुमचं प्रेम आणि तुमची मनापासून मदत ही अपेक्षित आहे. बघा, फक्त तुम्ही पाठीवर थाप माझ्या मारा आणि फक्त एवढंच म्हणा, अशोक चव्हाण आगे बढो, मग बघ काय स्पीडनी गाडी आमची पुढे यायची, आपण त्याबद्दल करत
अशोकराव साहब तुम आगे बढ़ो, अशोकराव साहब तुम आगे बढ़ो.
आगे बढो सोपं आहे, जरा बटन दाबावं लागतं त्यासाठी. नुसतं आगे बढे म्हणून चालणार नाही, मशीनचं बटन दाबावं लागेल कमळावर आणि मग बघा काय स्पीडनी काम होईल. चिंता पुढची पाच वर्ष कामाची वर्ष पाहिजे. अर्धापूरवासियांना, नांदेड जिल्ह्यातील तमाम नागरिकांना अनुभव आहे, आधी उगाच होऊन बडला मारायचं काम मी कधी मी कधी केलेलं नाही. आधी काम कमी बोलायचं, काम करायचं आणि नंतर सांगायला यायचं काय काय काम झालंय ते. आणि मित्र, आज पंचावन्न लाखाचं हे सगळं काम आहे ते आपण मार्गी माझ्या डोळ्यासमोर आहे. अर्धापूर असो, मालेगाव असो, या सगळ्या पण हाच विषय आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की आपण या सगळ्या कामाला न्याय देऊ आणि इथे घरकुलाचा जो प्रश्न इथल्या लोकांचा आहे, मालेगावचा आहे, जो सरकारी जमिनीवर बसलेले आहेत त्यांना घरकुलाचा लाभ कसा देता येईल कायदेशीररित्या, हा प्रयत्न मनापासून मी करणार आहे. मला मुद्दाम आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मित्रांनो, छत्रपती कानोडेंचं अभिनंदन करतो. बा किती भाग्यवान आहेत ते, नगराध्यक्ष असताना त्यांचा हस्ते हे भूमिपूजन होत आहे. म्हणजे समाजाच्या माणसाला एवढा बहुमान, समाजाच्या माणसाला एवढा बहुमान, भाग्य आहे की नाही? आपलं खंडोबाचं मंदिर नगराध्यक्ष कानोडे असताना मार्गी लागतंय. ते कानोडे मागे बसत होते, म्हटलं बसा माझ्या बाजूला, नगरपालिकेचे अध्यक्ष आहात तुम्ही म्हटला.
कानोडेंना सांगितलं, तुम्ही नगरपालिका, तुम्ही फक्त धनगर समाजाचेच नाही तर नगराध्यक्ष आहात या गावाचे, म्हणून माझ्या बाजूला बसवलं, म्हणून तुमचा मान सन्मान तेवढाच आहे, हे मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे मला अभिमान आहे, हे सगळे कार्यकर्ते, हे सगळे नेते, आम्ही सर्व हातात हात देऊन एकमेकांच्या सहकार्याने एकोप्याचा भूमिका घेऊन आम्ही काम करत आहोत. आमच्या या फोटोला कोणाची नजर लागू नये एवढी काळजी घ्या. ही सगळी मंडळी कधी पाहिली होती की व्यासपीठावर तुम्ही कधी पाहिली होती का? आज आहेत की नाही सगळे? नेतृत्व एक, या देशातलं नेतृत्व एक, म्हणून सर्व या व्यासपीठावर एकत्रपणे आज काम करतायत, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून नारळ फोडले, देवालाही फोडले आणि नशिबालाही फोडले की काय चिंता करू नका, आमच्याकडे बघा तुम्ही एक राहा, तुम्ही तिकडे मग गावात इकडं, आमच्याकडे इकडं, गावात दुसरीकडेच, असे भानगड करू नका. तुम्ही गावामध्ये एकोपा करा, तुम्ही मिळून काम करा आणि बघा आगामी पाच वर्ष आम्ही सगळे मिळून कशा पद्धतीने या गावाचा, या तालुक्याचा कायापालट करतो. त्या भागाला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, गरीब माणसं असतील, हिंदू असतील, मुसलमान असतील, दलित असतील, त्या सगळ्या बांधवांना मला मुद्दाम सांगायचं आहे, आम्ही तुमच्या सर्वांसाठी आहोत, आम्ही तुमच्यासाठी सर्वांसाठी आहोत. सर्वांना न्याय द्यायची आमची भूमिका आहे. कामाचा आमचा वारसा आहे, विकासाचा वारसा आहे आणि तो विकासाचा वारसा घेऊनच मित्र हो आगामी काळामध्ये निश्चित आपल्या स्वप्नातला अर्धापूर, आपल्या स्वप्नातलं नांदेड जिल्हा, आपल्या स्वप्नातलं भोकर विधानसभा मतदारसंघ बांधण्याचं काम आपण सर्वांनी खंडोबाच्या आशीर्वादाने केल्याशिवाय राहणार नाही. आणि आशीर्वाद फक्त आणि फक्त खंडोबा आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही, कारण चांगलं काम चाललंय. खंडोबाचा आशीर्वाद घेऊनच मित्र हो आगामी काळामध्ये आपण निश्चित यशस्वी राहू अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो. खंडोबाच्या ठिकाणी या ठिकाणी नतमस्तक होतो. आशीर्वाद देवाने आम्हाला द्यावा आणि चांगली कामं आमच्या हस्ते व्हावेत अशी अपेक्षा करून दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांना विनंती करतो की आपण मंचाकडे यावं.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, नवनिर्वाचित खासदार, ज्यांच्या नेतृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि वक्तृत्वाचा ठसा अखंड महाराष्ट्रभर गाजतो आहे, नांदेड जिल्ह्याची अस्मिता, नांदेड जिल्ह्याचा स्वाभिमान, आपला अभिमान आदरणीय अशोकराव चव्हाणजी साहेब करून दिला, त्याबद्दल.